नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव बस आगाराच्या ताफ्यात ओलेक्ट्रा कंपनीच्या अत्याधुनिक वातानुकूलित इलेक्ट्रिक बसांचा समावेश करण्यात आला असून यामुळे साक्री, धुळे, चाळीसगाव, सटाणा, नामपूर आणि ताहाराबाद या मार्गांवरील प्रवाशांना अधिक आधुनिक, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा लाभ मिळणार आहे. भारतातील आघाडीची इलेक्ट्रिक बस उत्पादक कंपनी म्हणून ओलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेडची ओळख असून या कंपनीने अनेक राज्य परिवहन विभागांना यशस्वीपणे इलेक्ट्रिक बस पुरवल्या आहेत. त्याच विश्वासार्हतेच्या आधारावर एसटी महामंडळाने मालेगाव ताफ्यात या बसांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन इलेक्ट्रिक बसांमध्ये अत्याधुनिक तांत्रिक सुविधा देण्यात आल्या असून 180 किलोमीटरची रेंज आणि अवघ्या 1 तास 45 मिनिटात पूर्ण चार्ज होण्याची क्षमता असल्यामुळे या मार्गांवरील नियमित सेवा अधिक सुकर होणार आहे. 34 प्रवासी आसने आणि 9 मीटर रुंदीमुळे बसमध्ये मोकळे व आरामदायी वातावरण उपलब्ध होणार आहे. प्रत्येक सीटजवळ इमर्जन्सी एक्झिट, स्वतंत्र मोबाईल चार्जिंग पॉईंट तसेच ड्रायव्हरकडे अनाउन्समेंट सिस्टीम देण्यात आली आहे, ज्यामुळे प्रवाशांना सुरक्षित व सूचनायुक्त प्रवासाचा अनुभव मिळेल. बस पूर्णपणे वातानुकूलित असल्याने ग्रामीण भागातही थंड आणि सुखद प्रवासाची सोय उपलब्ध होणार आहे. या बसांमध्ये एअर सस्पेन्शन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून प्रवासातील धक्के जाणवत नाहीत. अँटी स्लिप मोड दिल्यामुळे उतारावर बस मागे सरकण्याची शक्यता राहणार नाही, ज्यामुळे डोंगराळ भागातील प्रवास अधिक सुरक्षित होईल. इलेक्ट्रिक बस ताफ्यात समाविष्ट झाल्यामुळे डिझेलवरील खर्च लक्षणीयरित्या घटणार आहे. त्याचसोबत डिझेल बसांमुळे होणारे प्रदूषण कमी होऊन पर्यावरण संरक्षणास हातभार लागणार आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रवाशांना मिळणाऱ्या सर्व विद्यमान सवलती या नवीन इलेक्ट्रिक एसी बसमध्येही लागू राहणार आहेत. त्यामुळे कमी खर्चात अधिक सुविधा, अधिक सुरक्षितता आणि अधिक आराम देणारा प्रवास नागरिकांना मिळणार आहे. मालेगावात दाखल झालेल्या या ओलेक्ट्रा इलेक्ट्रिक बसांमुळे सार्वजनिक वाहतुकीचा दर्जा उंचावणार असून परिसरात पर्यावरणपूरक आणि आधुनिक वाहतुकीच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेल्याची भावना व्यक्त केली जात आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.